या भागामध्ये असलेल्या सायनस ज्या हवेच्या पोकळ्या आहेत त्या जरा आणखीन मोकळ्या करून घ्यायच्या. एवढं जरी केलं तरी त्या स्वरयंत्रावर येणारा वरचा दाब कमी करायला मदत होते आणि घोरणं कमी होतं. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. घोरण्याचा फार त्रास होतो हो. अहो हे घोरतात मग आमची सगळ्यांची झोप मोड होते. <laughs> हा एकमेव रोग असा आहे की ज्याचा स्वतःला काहीही त्रास होत नसतो, जो त्रास असतो तो बाकीच्यांसाठी असतो. आणि म्हणून औषधं जी घ्यायची ही याला सगळे फोर्स करतात, भाऊ, बहीण, बायको, मित्र सगळे, अरे तू असलास ना खोलीत की आम्हाला झोपच लागत नाही, एवढा मोठ्याने घोरतोस की सगळ्या दुनियेला कळतं की हा माणूस इथे झोपलेला आहे. त्यातले तात्पुरते उपाय जर काही करायचे तर घोरणं हे कसं सुरू होतं तिथपर्यंत शोध घेतला की काही उत्तरं मिळू शकतील. कफाशी संबंधित असलेला आजार, वाताला प्रमोट करणारा आजार, घोरणं म्हणजे आवाज निर्माण होणं, शब्दनिर्मिती म्हणजे आकाश महाभूताशी संबंधित झालं. कफ जो अवरोध करणारा आहे म्हणजे आकाश आणि पृथ्वी या दोन महाभूतांचा समावेश असलेला हा आजार असं म्हटलं तरी चालू शकेल. जिथे त्या वाताला बाहेर यायला मार्ग मिळत नाही आणि मग तिथे कुठेतरी कफाचा बलगम किंवा एखादी ग्रंथी सुजणं किंवा इथे ॲडिनॉइड्सना सूज येणं आणि मग तिथनं तो आवाज बाहेर पडत राहणं सतत, आणि मग त्याचा एक लयबद्धरित्या घुरुम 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 खर्राटे असं ज्याला हिंदीमध्ये म्हटलं जातं, त्याच्यावरचा उपाय आपल्याला शोधायचा असेल तर त्याचं मूळ पचन सुधारलं पाहिजे, त्याच्या शरीरातला कफदोष कमी झाला पाहिजे, त्याच्या शरीरातला वातही कमी झाला पाहिजे आणि त्याची झोपण्याची सवय थोडीशी मोडली पाहिजे. या सगळ्या पद्धतींचा विचार केला तर काही उत्तर मिळतात. आता तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्याच्या अगदी समोर एक काळी मिरी, तुम्हाला मिरीचा वेल दाखवला आहे. हा काळ्या मिरीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. झोपण्यापूर्वी काळ्या मिरीची पावडर, मिरी घरामध्ये असते म्हणून मी मुद्दाम मिरी पूड असा त्याचा उल्लेख करतोय, मिरी पूड कुटून घ्यायची आणि मधातनं रात्री झोपताना थोडीशी चाटायची. आता याच्यावर पाणी प्यायचं नाही. कफ आणि वात दोन्ही आजार वाढवणारं एकमेव घटक म्हणजे पाणी. पाण्याचं प्रमाण कमी करा की हे घोरणं कमी होतं. जेव्हा तुम्ही सुपाईन पोझिशनमध्ये झोपता, अशी डेरीवर आलेली आहे, तर त्या गॅसचा दाबसुद्धा या सगळ्या स्वरयंत्रावर पडतो आणि मग वेगवेगळे आवाज सुरू होतात. एका कुशीला जर झोपवायला सांगितलं तर हे खराटे किंवा घोरणं थोडंसं कमी होतं. एक तर डाव्या कुशीला झोपणं सगळ्यात प्रशस्त, नाहीतर उजव्या कुशीला झोपलं तरी चालतं. पालथं झोपलं तरी काही वेळा चालतं. पोटावर झोपायचं म्हणजे पोट दाबलं जातं, तोंड उघडं राहतं फक्त काही वेळा काही पेशंटचं, आणि तोंडातलं लाळ गळते असं लक्षातही येतं. कफाचा निचरा करण्यासाठी सीतोपलादी चूर्ण आहे, तालिसादी चूर्ण आहे, काळ्या मिरीची पावडर आहे, मधातनं चाटलेली अधिक चांगलं. नुसता मध चाटून घेतलात तरीसुद्धा चांगला फायदा होतो. गुळण्या करणं हा आणखीन एक सोपा उपाय आहे. रात्री झोपताना नुसत्या गरम पाण्याच्या त्याच्यामध्ये हळद पण घालायचं नाही आणि मीठ पण घालायचं नाही. जेवढा मोठा आवाज करता येईल, मान मागे न्यायची, गडगड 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 गडगड, जेवढा मोठा आवाज करता येईल तेवढा मोठा आवाज करा. हा सगळा सायनसचा भाग जो असतो, नेझोफॅरिंक्स हा भाग जो असतो, नाकाची आतली बाजू, घशाची वरची बाजू, गळ्याची वरची बाजू, इथे जो अडकलेला कफ आहे हा सगळा जर कफ काढून घेतला, तिथले मसल्स लूज झालेले असतात आणि नंतर ते झोपल्यानंतर सुद्धा स्वरयंत्राला अडथळा निर्माण करतात आणि मग त्यामुळे मग हे घोरणं सुरू होत असतं. त्यामुळे कफदोष कमी करण्यासाठी मधाचा वापर, तिखट पदार्थांचा वापर जर केला तर तो अधिक चांगला होतो. पाणी जास्ती प्यायचं नाही आहे. दही किंवा दही सदृश पदार्थ जे आहेत, कोशिंबीर, सॅलेड्स, वात वाढवणारे पदार्थ हे देखील कमी करायचे. जेवण लवकर करायचं, 7 वाजता जेवण संपवलं, 7 ते 8, 8 ते 9, 9 ते 10, 10 ते 11, 3-4 तास जे मिळतात त्याच्यातनं पोटात तयार झालेला गॅस असतो, हा गॅस पण बाहेर निघून जातो आणि नंतर मग तो रात्री इतरांना त्रास देत नाही. पचन सुधारण्यासाठी या काही गोष्टी, माइल्ड लॅक्झेटिव्ह घेणं, काही गंधर्व हरितकी नावाची एक पावडर मिळते, त्रिफळा चूर्ण मिळतं, तुपातनं कालवून जर घेतलं त्याने पोट पण साफ राहतं. आणि अर्थात या कोणत्याही औषधांची गरज लागू नये यासाठी लाईफस्टाईल मॅनेज करणं, जेवणामध्ये तेल तुपाचा वापर यथायोग्य करणं असं जरी घेतलं तरी चालतं. आयुर्वेदामध्ये नस्य नावाचा एक प्रकार सांगितला आहे, नाकात औषध घालणं. आता याच्यात दोन प्रकार असतात, एक स्निग्ध नस्य आणि एक वृक्ष नस्य. वृक्ष म्हणजे काही पावडरी असतात तपकिरीसारख्या, त्या ओढणं हा एक प्रकार आहे. त्याच्यातसुद्धा काळ्या मिरीची पावडर नुसती जस्ट नुसती पिंच हातात घ्यायची, सोडायची नाही पिंच, नुसता वास घ्यायचा आणि ती टाकून द्यायची. असं जरी केलं तरीसुद्धा बऱ्यापैकी फरक पडतो. सुरुवातीला काही शिंका येतात, तपकिरीसारखा तंबाखूसारखा काही वापर करायची आवश्यकता नाही आहे. त्रिफळा चूर्णसुद्धा नुसतं ओढलं तरी चालतो. धूमपान हे सुद्धा खूप चांगलं आहे. त्रिफळा चूर्ण असेल, काळी मिरी असेल, हळद असेल, वेखंड असेल. आपण धूमवर्ती नावाचा एक सर्दीवरचा एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये जी धुराची वात सांगितली आहे, तो धूर जरी नाकात घेतला ओढून तरीसुद्धा चालतो. कफ आणि वात कमी करण्यासाठी उष्णगुणसुद्धा उपयोगी पडतो. त्यामुळे मग ह्या उष्णगुणाचा वापर धूमवर्तीच्या स्वरूपामध्ये जरी केला तरी चालू शकतो. जो वातज प्रकृतीचा आहे, बारीक आहे आणि जर त्याला खर्राटे येत असतील किंवा घोरणं होत असेल तर ती वात तुपामध्ये बुडवून त्याचा स्निग्ध धूर जरी घेतला तरी फायदा चांगला होतो. वेगवेगळ्या प्रकारचे बाम आहेत, वेगवेगळे वास येणारे बाम, हे नाकाला लावून झोपला तरी चालतं, घशाला लावायचे. मग साधं अमृतांजन असेल, विक्स असेल किंवा आणखीन काही पेन बाम असतील ते जरी लावले. अमृतधारा नावाचं एक औषध मिळतं, ते सुद्धा चांगलं आहे. या भागामध्ये असलेल्या सायनस ज्या हवेच्या पोकळ्या आहेत त्या जरा आणखीन मोकळ्या करून घ्यायच्या. एवढं जरी केलं तरी त्या स्वरयंत्रावर येणारा वरचा दाब कमी करायला मदत होते आणि घोरणं कमी होतं. धन्यवाद.